कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने वर्षावास पवरणा दिन आणि धम्म अभियान सोहळ्याचे आयोजन महाबोधी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हिंगोलीच्या वतीने श्रावस्ती बुद्धविहार, आनंदनगर, हिंगोली येथे दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता कार्यक्रमास प्रारंभ होणार आहे. दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन भदंत हंडा पानगला ज्ञानरत्ना थैरा, श्रीलंका यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास स्वागताध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीआंबेरे राहणार आहेत. तसेच सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, नांदेड यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू मध्य प्रदेशचे अध्यक्ष तथा महाबोधी बहुउद्देशीय संस्थेचे सचिव भदंत डॉक्टर HR Dhammadeep Mahathero यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास डॉक्टर JM Narwade, Aurangabad हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास मार्गदर्शन करण्यासाठी प्रथमच देश विदेशातील भिक्खू आणि भिक्खुनी यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख मार्गदर्शक पूज्य भदंत धम्मसेवकजी महाथेरो, मुळावा, महाबोधी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पूज्य भदंत नागोस महाथेरो, पुणे, थायलंड प्रशिक्षित पूज्य भिक्खुनी शाक्य धम्मदिना, श्रीलंका प्रशिक्षित पूज्य भिक्खुनी रूपनंदा, पूज्य भदंत उपगुप्त महाथेरो, पूर्णा, पूज्य भदंत डॉक्टर सत्यपाल महाथेरो, औरंगाबाद, पूज्य भदंत डॉक्टर हर्षबोधी महाथेरो, औरंगाबाद, भदंत धम्मरक्षित सारनाथ, उत्तर प्रदेश, भिक्खू पयावर्धन, हिंगोली, भंते मोगल्यान, पोखर्णी गंगाखेड, पूज्य भदंत एस राहुल, औरंगाबाद, भिक्खू संघबोधी, वाशिम, भिक्खू धम्मबोधी, बुलढाणा, भिक्खू उपाली, गुजरात, भिक्खुनी सामावती, हैदराबाद, आर्यशिला, नांदेड, भिक्खुनी गौतमी, श्रीलंका, संघमित्रा, भोपाल, आर्याजी धम्मदासी, श्रीलंका, आयाजी धम्मसारा, आंध्र प्रदेश, आयाजी आम्रपाली, बुद्धगया व तसेच श्रावस्ती बुद्धविहार परिसरातील आनंदनगर, भारतनगर, शिवलिंगनगर येथील महिला मंडळ, पुरुष मंडळ व तरुण मित्र मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.
कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी धम्म अभियान सोहळा, कठीण चिवरदान आणि वर्षावास पवरणा दिन इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी श्रीलंके येथील ज्ञानरत्ना महाथेरा, त्याचप्रमाणे शाक्य धम्मदिना यासह 25 ते 30 भिक्खू आणि भिक्खुनी संघ उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम 2 दिवसाचा आहे. 4 तारखेला सायंकाळी 5 वाजता धम्म रॅलीला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये लेझिम पथकासह जे जे काही भिक्खू भिक्खुनी संघाला चिवरदान करणारे उपासक उपासिका आहेत, त्या चिवरासहित, अष्टपरिष्कारासहित, धम्म ध्वजासहित धम्म मिरवणूक आनंदनगर, भारतनगर, शिवलिंगनगर करून अकोला बायपास चौकातून श्रावस्ती बुद्धविहार या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर 8 वाजल्यापासून तर 10:30 वाजल्यापर्यंत धम्मदेसना होणार आहे. त्याच्यानंतर दिनांक 5 नोव्हेंबर बुधवार रोजी पौर्णिमेच्या मंगलमय दिनी लोकहितासाठी, लोकसुखांसाठी, लोकांच्या मांगलिकाकरिता, कल्याणाकरिता तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेला महापरित्राण पाठ आदरणीय भिक्खू आणि भिक्खुनी संघाच्या उपस्थित संपन्न होईल. 7 वाजता सर्वांना नाश्ता देण्यात येईल. 8 वाजता धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात येणार आहे. 8 वाजल्यापासून तर 11 वाजेपर्यंत श्रीलंका येथील भंतेजी आणि ज्यांचं वास्तव्य थायलंडमध्ये आहे अशा आर्याजी शाक्य धम्मदिना, ज्या श्रीलंका प्रशिक्षित आहेत अशा आर्याजी रूपनंदा यांची महत्त्वपूर्ण धम्मदेसना होणार आहे. 11:30 वाजता भिक्खू भिक्खुनी संघाला भोजनदान आहे. 12 वाजता उपासक उपासिकांना सुद्धा भोजनदान आहे. जवळजवळ 1200 लोकांचं भोजन या ठिकाणी नगरातील उपासक उपासिकांच्या वतीने बनवण्यात येणार आहे. त्याच्यानंतर महासंघदान सोहळा होणार आहे. महासंघदान सोहळा झाल्याच्या नंतर त्या महासंघदानाचं अनुमोदन म्हणून धम्मगुरूची धम्मदेसना, त्याचबरोबर शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे आणि नामवंत विचारवंताचे मार्गदर्शन होणार आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आनंदनगर, भारतनगर, शिवलिंगनगर येथील उपासक उपासिकांच्या माध्यमातून होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून दोन्ही दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त हिंगोली शहर आणि ग्रामीण भागातील श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनी घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि शुभ्र वस्त्र परिधान करून या दोन्ही दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचा लाभ घेऊन आपल्या मानवी जीवनामध्ये सत्कर्म कुशलकर्म संपादन करण्याचा आपण प्रयत्न करावा, ही या ठिकाणी सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. सर्वांचं मंगल हो. भवतु सब मंगल.